जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात की ताकाला जाऊन भांडं लपवायचं आणि निव्वळ फसवं बोलायचं, फसवे आश्वासनं द्यायची, त्याची पूर्तता कधीच होणार नाही. अशा गोष्टी करायच्या. हर एक गोष्टीमध्ये कुठली ना कुठली अट टाकायची, काहीतरी त्याला मागून पुढून आडफाटे आणायचे. हीच पद्धत महाराष्ट्राच्या सरकारची आहे. या विषयावर आणि काल जे शेतकऱ्यांचा मोर्चा नागपूरमध्ये निघाला कर्जमाफीसाठी, त्या विषयाला अनुसरून आज आपल्याला काही चर्चा करायची आहे आणि त्या अनुषंगाने मी बोलत आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि मित्रपरिवारापर्यंत पोहोचवा. तेव्हा आज राज्यामध्ये भयानक दुष्काळ आहे. गेल्या 100 वर्षामध्ये एवढी पर्जन्यवृष्टी किंवा अतिवृष्टी झालेली नाही. पाऊस पडला असेल, एक एक दीड दीड महिना पाऊस उघडलाही नसेल, पण ती रिमझिम असायची, ती झड असायची. आणि यावर्षी जे पावसानं कहर केला त्या ढगफुटीनं अक्षरशः या महाराष्ट्रातली घरं उद्ध्वस्त झाली, गोठे उद्ध्वस्त झाली, जनावरं वाहून गेली, लोक मृत्युमुखी पडले, शेतामध्ये काहीही राहिले नाही, साधी मातीसुद्धा राहिली नाही. अशा वेळी याच सरकारनं 2024च्या निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की आम्ही जर सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. आणि त्या अनुषंगानं एक शेतकरी नेता म्हणून बच्चूभाऊ कडू असतील, स्वाभिमानीचे राजू शेट्टी असतील, अजित नवले असतील, हे नागपूरमध्ये मोर्चा काढला. तर नागपूरमध्ये काढलेल्या मोर्चानंतर सरकार तर चर्चेला गेलंच नाही, पण सरकारनं त्यांना चर्चेसाठी मुंबईत बोलावलं. त्याच वेळेस जरांगे पाटलांनी डुकरी नस ओळखली होती. जरांगे पाटील बोलले होते की मी ते याच्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे गाड्या नाहीत का, पेट्रोल नाही का, त्यांच्याकडे पैसे नाहीत का, त्यांना कुणाच्या पैशातून खर्च करायचा इथपर्यंत पोहोचायला, आपण का म्हणून जायचं. आणि तेच घडलं.
जेव्हा याच्यावर बैठक काल रात्री पार पडली तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या कर्जमाफीबद्दल काही गोष्टी सांगितल्या आणि तोडगा काढल्याचं स्पष्ट केलं. ते म्हणाले की कर्जमाफी करण्यासाठी आम्ही एक उच्चस्तरीय समिती नेमली आहे आणि त्या समितीचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये अपेक्षित आहे आणि तदनंतर 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. सरसकट नाही, ती समिती जे निकष देईल त्यात जे शेतकरी बसतील त्यांना. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. कधी मराठा आरक्षणाचं आंदोलन निघालं त्यावर समिती गठीत केली जाते, कधी ओबीसीचा मोर्चा निघाला त्यावर समिती गठीत केली जाते, बंजारा निघाला त्यावर समिती गठीत केली जाते. हे काय लावले फडणवीस सरकारनं? काही झालं की SIT आणि समिती हे दोनच पर्याय या सरकारसमोर उभे आहेत. हे नीच दृष्टीचं सरकार आहे. आज एखादी गर्भवती तिला इमिडिएट डॉक्टरी सल्ल्याची गरज आहे आणि तिला जर आपण म्हटलं की आपण 6 महिन्यानंतर दवाखान्यात नेऊ, किंवा एखाद्या पेशंटला हार्ट अटॅकचा झटका आला, हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्याला आपण 6 महिन्यानंतर जूनमध्ये दवाखान्यात नेऊ, चालेल का हो? माझं मत असं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेचंही मत असं आहे, त्यांच्या अनुषंगाने मी सांगतोय, देवेंद्र फडणवीसांना आज भूक लागली, मला त्यांचा अवमान करायचा नाही, पण महाराष्ट्र राज्याचे प्रथम पालक म्हणून, मुख्यमंत्री म्हणून त्यांना आज भूक लागलेली आहे, पण त्यांनी 30 जूनपर्यंत जेवण करू नये, चालेल का? अरे नतद्रष्टांनो, शेतकरी पार मेटाकुटीला आलाय, शेतकऱ्यांचं सारं काही गेले, होत्याचं नव्हतं झालंय. ज्या शेतातून आज 10 क्विंटल, 15 क्विंटल, 5 क्विंटल माल निघणार होता, त्या शेतातला कचरा काढण्यासाठी आणि ते शेत तयार करण्यासाठी शेतकऱ्याला 10 ते 15 हजार रुपये एकरी लागत आहेत. आणि तुमच्या नीतिभ्रष्ट सरकारनं 59 रुपये गुंठ्याची मदत दिली, 59 रुपये गुंठ्याची.
कुठला निकष आहे, कुठला अनुषंग आहे? आणि तीही 100% लोकांपर्यंत पोहोचली नाही. आणि मुख्यमंत्री सांगतात की शेतकऱ्यांना अगोदर मदतीची गरज आहे आणि आम्ही अगोदर तर दीपावलीपूर्वी मदत पोहोचणार होती, आता येत्या 15 दिवसात पेरणीसाठी मदत पोहोचू, ते अग्रक्रमानं करू आणि त्यानंतर कर्जमाफीचा विचार करू. तुम्हाला जर समित्याच नेमायच्या होत्या, विचारच करायचा होता, तर निवडणुकीच्या अगोदर शेण का खाल्लं, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्हाला कोणीही कर्जमाफी मागितली नव्हती त्यावेळेस. तुम्हाला सत्तेवर यायचं होतं, लोकांची मतं घ्यायची होती, म्हणून तुम्ही आश्वासनं दिली आणि आज त्या आश्वासनापासून लांब पळताय. बच्चू कडूच्या, राजू शेट्टीच्या किंवा तमाम शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम फडणवीस सरकार तुम्ही करत आहात. याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा, पंचायत समित्यामध्ये याचे परिणाम भोगावे लागतील. यापुढे सर्व शेतकरी मित्रांनी कुठल्याही नेत्याच्या सभेला जायचं नाही हा जर विचार केला तर हे सरकार गुडघ्यावर निश्चित येईल. या सरकारचं प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण असते. आझाद मैदानावर बसलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलकांवर आज गुन्हे दाखल होत आहेत. गाडी इथं लावली, गाडी तिथं लावली, आज नोटीस येत आहेत. तीच परिस्थिती काल नागपूरमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये. काय केलं आंदोलकांनी? काही कोणावर दगडफेक केली, जाळपोळ केली, काही राज्याच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलं? काहीही नाही. शांततेत चालू होतं. तरीसुद्धा आज नागपूरमधील मोर्चेकऱ्यावर गुन्हे दाखल होत आहेत. ही या फडणवीस सरकारची कूटनीती आहे, नीच नीती आहे, भ्रष्ट नीती आहे. आणि आता या फडणवीसच्या फसव्या आश्वासनाला बळी न पडता शेतकऱ्यांनी सावध होणं गरजेचं आहे. आणि जर आमच्या शेतकऱ्याला समिती नेमून 30 जूनला आरक्षण द्यायचं असेल तर फडणवीस सरकारनं सुद्धा आणि त्या सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांनीसुद्धा 30 जूनपर्यंत समिती नेमावी आणि नंतरच जेवण करावं, नंतरच पगार घ्यावा. चालेल का? यावर तुम्हाला काय वाटतं? जय हिंद.